नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवास भरतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये महाराष्ट्रातील वनासंदर्भात आपण सविस्तररित्या माहिती या ठिकाणी बघणार आहोत. त्यासोबतच उष्णकटिबंधीय सदाहरित वने, निम सदाहरित वने, आर्द्र पानझडी वने, शुष्क पानझडी वने व काटेरी वने या संदर्भात देखील आपण सविस्तररित्या माहिती या ठिकाणी बघणार आहोत. हा भाग बघितल्यानंतर महाराष्ट्रातील वने या संदर्भात कुठलाही प्रश्न आपल्याला पेपरला आल्यास आपला गुण जाणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2024 व 25 एकत्रितरित्या येण्याची शक्यता आहे असे आपल्याला शासनाच्या हालचालीवरून दिसून येत आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तयारीत राहा. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्याला व्हॉट्सअपला संपर्क करू शकतात. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणाहून आमच्यासोबत संपर्क करू शकतात. त्यासोबतच महाराष्ट्र भूगोलचे पाठीमागचे भाग जर तुम्ही बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याही लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही महाराष्ट्र भूगोलच्या प्रत्येक घटकाचा सुटसुटीतरित्या अभ्यास करू शकाल, हे लक्षामध्ये घ्या. सुरुवात करूया आजच्या या भागाला. महाराष्ट्रातील वनांमध्ये आपल्याला 5 प्रकार दिसून येतात. त्यामध्ये पहिला म्हणजे उष्णकटिबंधीय सदाहरित वने. या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती बघूया सविस्तररित्या. उष्णकटिबंधीय सदाहरित वने म्हणजे नेमकं काय, तर लक्षामध्ये घ्या, ही वने 200 सेंटीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त पर्जन्य असणाऱ्या प्रदेशात आढळतात. जांभा मृदेच्या प्रदेशात विशेषतः ही वने आढळतात. या वनातील वृक्षांची उंची 45 ते 60 मीटर इतकी असते. सदाहरित जे वने असतात हे 200 सेंटीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त पर्जन्य असणाऱ्या प्रदेशात तुम्हाला सदाहरित वने बघायला मिळतात, हे या ठिकाणी लक्षामध्ये ठेवा. आणि जर बघायला गेलं सदाहरित वने हे कोणत्या मृदेच्या प्रदेशात आढळतात, तर लक्षामध्ये घ्या, जांभा मृदेच्या प्रदेशात सदाहरित वने हे विशेषतः जास्त आढळतात, हे तुम्हाला लक्षामध्ये घ्यायचे. व सदाहरित वनांची जी काय उंची आहे ही 45 ते 60 मीटर इतकी असते, हे लक्षामध्ये ठेवा. आणि जर आपण विचार केला सदाहरित वने हे नेमकं कोणत्या प्रदेशात असतात, तर लक्षामध्ये घ्या, महाबळेश्वर, पाचगणी, कोयना, त्यानंतर सह्याद्रीच्या घाटमाथ्याचा प्रदेश, तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली या ठिकाणी तुम्हाला सदाहरित वने बघायला मिळतात. मग सदाहरित वने म्हणजे नेमके कोणते, तर लक्षामध्ये घ्या, पांढरा सिडार, नागचंपा, बांबू, कावसी, फणस व जांभूळ इत्यादी वृक्षांचा समावेश हा सदाहरित वनांमध्ये होतो, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. यानंतर उष्णकटिबंधीय निम सदाहरित वने. आता या ठिकाणी आपण बघूया निम सदाहरित वने म्हणजे नेमकं काय, तर ही वने 150 ते 200 सेंटीमीटर पर्जन्य असणाऱ्या प्रदेशात आढळतात. या वनातील वृक्षांचा पाने गळण्याचा हंगाम वेगवेगळा असतो, त्यामुळे ते काही प्रमाणात हिरवीगार असतात. सह्याद्री पर्वताच्या पश्चिम भागात घाटमाथ्यावर व इगतपुरी, आंबोली परिसरात ही वने आढळतात. निम सदाहरित वने ही 150 ते 200 सेंटीमीटर पर्जन्य असणाऱ्या प्रदेशात असतात व निम सदाहरित वने या वृक्षांचा पाने गळण्याचा जो हंगाम आहे तो वेगवेगळा असल्या कारणामुळे निम सदाहरित वने ही काही प्रमाणात हिरवीगार असतात.
व यांचा प्रदेश जर सांगायचा म्हणलं तर लक्षामध्ये ठेवा, सह्याद्री पर्वताच्या पश्चिम भागात घाटमाथ्यावर व इगतपुरी व त्यानंतर आंबोली परिसरात तुम्हाला निम सदाहरित वने बघायला मिळतील. यानंतर उष्णकटिबंधीय आर्द्र पानझाडी वने अतिशय महत्त्वपूर्ण असा हा प्रकार मित्रांनो, कारण महाराष्ट्रात 30% वने याच प्रकारातील आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आर्द्र पानझाडी वने सविस्तररित्या नीट समजून घ्या. तर नेमकं आर्द्र पानझाडी वने हे काय असतं, तर ही वने 100 ते 150 सेंटीमीटर पाऊस पडणाऱ्या प्रदेशात आढळते. या वनांना मोसमी वने असेही म्हणतात किंवा अल्लापल्ली वने असं या ठिकाणी या आर्द्र पानझाडी वनांना म्हणलं जातं. तर आर्द्र पानझाडी वने ही 100 ते 150 सेंटीमीटर पाऊस पडणाऱ्या प्रदेशात आढळतात आणि आर्द्र पानझाडी वनांना मोसमी वने व अल्लापल्ली वने असंही म्हणलं जातं, हे लक्षामध्ये घ्या. तर हे कोणकोणत्या प्रदेशात बघायला मिळतात, तर लक्षामध्ये ठेवा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यात जास्त वने आहेत आर्द्र पानझाडी वने या प्रकाराची, हे लक्षामध्ये घ्या. मग आर्द्र पानझाडी वने म्हणजे नेमके कोणते वृक्ष, तर कांचन, कुसुम, पिंजळ, किंजळ, अर्जुन, आईन, आवळा, वड, पळस, हिरडा, लेंडी, एरुळ, बिबळा, चंदन इत्यादी वृक्षांचा समावेश आर्द्र पानझाडी वनांमध्ये होतो, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं. व अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा यामध्ये म्हणजे महाराष्ट्रातील 30% वने याच प्रकारातील आहे, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं. यावरून आपल्याला समजतं की आर्द्र पानझाडी वने हे किती महत्त्वपूर्ण आहेत. यानंतर उष्णकटिबंधीय शुष्क पानझाडी वने, ही वने 80 ते 120 सेंटीमीटर पाऊस असणाऱ्या प्रदेशात आढळतात. उन्हाळ्यात हे वृक्ष पाने गाळून टाकतात. शुष्क पानझाडी वने ही कमी पाऊस असणाऱ्या प्रदेशात आढळतात, जे की आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. 80 ते 120 सेंटीमीटर पाऊस असणाऱ्या प्रदेशात आपल्याला शुष्क पानझाडी वने बघायला मिळतात व उन्हाळ्यामध्ये हे वृक्ष पाने गाळून टाकतात, हा यामध्ये महत्त्वाचा मुद्दा. तर मग नेमकं शुष्क पानझाडी वने हे कोणत्या प्रदेशात येतात, तर लक्षामध्ये ठेवा, अजिंठा डोंगर रांग, मराठवाडा, सातपुडा, विदर्भ या प्रदेशात तुम्हाला शुष्क पानझाडी वने हे बघायला मिळतात. मग शुष्क पानझाडी वने म्हणजे नेमके कोणते वृक्ष, तर बेल, बीजसाल, अंजन, पळस, शिसम, सागवान, तेंदू, खैर, धावडा ही वृक्ष शुष्क पानझाडी वनांमध्ये येते, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचे आहे. यानंतर शेवटचा प्रकार म्हणजेच उष्णकटिबंधीय काटेरी वने. तर काटेरी वने नेमकं काय असतं हे या ठिकाणी तुम्ही समजून घ्या. ही वने 50 सेंटीमीटरपेक्षा कमी पाऊस असणाऱ्या प्रदेशात आढळतात. 1% वने या प्रकारातील आहेत. ही वनस्पती खुरड्या व काटेरी स्वरूपात आपल्याला बघायला मिळते. तर काटेरी वने नेमकं आपल्याला कोणत्या प्रदेशात बघायला मिळतात, तर लक्षामध्ये घ्या, सह्याद्रीच्या पूर्वेकडील पर्जन्य छायाचा प्रदेश, विशेषतः पुणे व अहिल्यानगर जिल्हे व सातारा, सांगली याचा पूर्व भाग आणि मराठवाडा या भागात आपल्याला काटेरी वने बघायला मिळतात, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. मग नेमकं काटेरी वने म्हणजे कोणती वने, कोणते वृक्ष, तर लक्षामध्ये घ्या, बोर, बाभूळ, हिवर, हिरडा, नीम, निवडुंग या वनांचा समावेश काटेरी वनांमध्ये होतो, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे.
यानंतर अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे वनाविषयी महत्त्वाची माहिती. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्ही नोट करून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती अशी तुमच्यासाठी ठरणार आहे. यावरती पेपरला तुम्हाला हमखास प्रश्न बघायला मिळेल, त्यामुळे वनाविषयी महत्त्वाची माहिती सविस्तररित्या समजून घ्या. यामध्ये पहिला मुद्दा, वातावरणाचा समतोल राखण्यासाठी कोणत्याही प्रदेशात 1988च्या धोरणानुसार 33% जमीन वनाखाली असणे गरजेचे आहे, परंतु महाराष्ट्राची 20.1% क्षेत्र जमीन ही वनाखाली आहे. तर महाराष्ट्रात सर्वाधिक वनाचे प्रमाण असणारा जिल्हा हा गडचिरोली आहे, तर सर्वात कमी वनाचे प्रमाण असणारा जिल्हा हा मुंबई शहर आहे. या ठिकाणी समजून घ्या, 1988 धोरणानुसार निघलेला निष्कर्ष म्हणजे आपल्याला येणारा प्रश्न, वातावरणाचा समतोल राखण्यासाठी कोणत्याही प्रदेशात किती टक्के जमीन ही वनाखाली असणे गरजेचे आहे, तर 33% हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचे आहे. आपल्या महाराष्ट्राची जमीन वनाखाली किती आहे, तर 20.1% क्षेत्र हे वनाखाली आहे, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रश्न जो आपल्याला येण्याची शक्यता आहे, सर्वाधिक वनांचे प्रमाण असणारा जिल्हा कोणता, तर गडचिरोली हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतरचाही प्रश्न, सर्वात कमी वनांचे प्रमाण असणारा जिल्हा कोणता, तर मुंबई शहर हे तुम्हाला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचे. त्यानंतर समोरचा मुद्दा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वाधिक वनांचे प्रमाण असणारा जिल्हा गडचिरोली, ज्यामध्ये 70% व महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात कमी वने असणारा जिल्हा हा लातूर, ज्यामध्ये 0.07% इतके वनाचे प्रमाण आपल्याला दिसून येतात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी गोंधळून जाऊ नका, लक्षामध्ये घ्या. राज्यात सर्वाधिक वनांचे प्रमाण असणारा जिल्हा गडचिरोली, सर्वात कमी प्रमाण असलेला जिल्हा मुंबई शहर. परंतु क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर विचारलं तर लक्षामध्ये ठेवायचं आहे, सर्वात कमी वने असणारा जिल्हा हा लातूर जिल्हा असेल व सर्वाधिक वनांचे प्रमाण क्षेत्रफळाच्या दृष्टीने हे सुद्धा गडचिरोलीच असणार आहे. तुम्हाला हे लक्षामध्ये ठेवायचं आहे, या ठिकाणी गोंधळून जाऊ नका. महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक वने असणारा जिल्हा गडचिरोली, सर्वात कमी वने असणारा जिल्हा मुंबई शहर. त्यानंतर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वाधिक वनांचे प्रमाण असणारा जिल्हा गडचिरोली, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात कमी वने असणारा जिल्हा हा लातूर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर समोरचा मुद्दा, विदर्भात सर्वात जास्त वनांचे प्रमाण 55% आहे, तर सर्वात कमी वनांचे प्रमाण हे मराठवाडा प्रशासकीय विभागात केवळ 5% आहे. समोरचा मुद्दा, पडीक व खाजगी मालकीच्या जमिनीवर वनीकरण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 1981ला सामाजिक वनीकरण विभागाची स्थापना केली. या ठिकाणी हे लक्षामध्ये घ्या, सामाजिक वनीकरण विभागाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली, तर 1981ला व उद्देशाचा पडीक व खाजगी मालकीच्या जमिनीवर वनीकरण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 1981ला सामाजिक वनीकरण विभागाची स्थापना केली. यानंतर समोरचा मुद्दा, आपटा, तेंदू ज्याला आपण टेंभुर्णी असे म्हणतो, त्यानंतर चौर, अंजन या वृक्षांच्या पानाचा उपयोग विड्या तयार करण्यासाठी होतो, हे लक्षामध्ये ठेवा. विड्या तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या वृक्षाच्या पानांचा उपयोग होतो असा प्रश्न आल्यास या वृक्षांमधून आपल्याला एक पर्याय तिथं बघायला भेटेल, जे की आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर समोरचा मुद्दा, महाराष्ट्रात नाशिक, सिन्नर, पुणे, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, कोल्हापूर व सोलापूर इत्यादी जिल्ह्यात विड्या बनवण्याचे कारखाने बघायला मिळतात. हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. विड्या बनविण्याचे कारखाने नाशिक, सिन्नर, पुणे, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, कोल्हापूर व सोलापूर इत्यादी ठिकाणी आहे. समोरचा मुद्दा, सेमला किंवा शालमली या वृक्षांपासून काड्यापेट्या तयार केल्या जातात. याचा कारखाना मुंबईजवळ ठाणे जिल्ह्यात अंबरनाथ या ठिकाणी आहे. काड्यापेट्या कोणत्या वृक्षापासून तयार केल्या जातात असा प्रश्न आपल्याला आल्यास सेमला किंवा शालमली हे आपल्या प्रश्नाचं उत्तर त्या पर्यायामध्ये नक्कीच असणार आहे. त्यानंतर समोरचा मुद्दा, हिरड्यापासून टॅनिन आम्ल तयार करण्याचा उद्योग कोल्हापूर येथे चालतो. हे लक्षामध्ये घ्या. हिरड्यापासून टॅनिन आम्ल तयार करण्याचा उद्योग कोणत्या जिल्ह्यामध्ये चालतो असा प्रश्न आल्यास कोल्हापूर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर समोरचा मुद्दा, कुसुम वृक्षापासून कुसुम तेल मिळते. याचा उपयोग सराटे किंवा दोरखंड तयार करण्यासाठी केला जातो. त्यानंतर खैरापासून कात तयार करण्याचा कारखाना पालघर जिल्ह्यात डहाणू व चंद्रपूर या ठिकाणी आहे. या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, कुसुम वृक्षापासून आपल्याला कुसुम तेल मिळते व या कुसुम तेलाचा उपयोग सराटे व दोरखंड तयार करण्यासाठी केला जातो. सराटे व दोरखंड तयार करण्यासाठी कोणत्या तेलाचा उपयोग केला जातो तर लक्षामध्ये ठेवा, कुसुम तेल, जे की आपल्याला कुसुम वृक्षापासून मिळते. त्यानंतर खैरापासून कात तयार करण्याचा कारखाना पालघर जिल्ह्यात डहाणू व चंद्रपूर या दोन ठिकाणी आहे. हे तुम्हाला पाठांतर करून ठेवायचं आहे. पेपरला हे मुद्दे तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. यासोबतच महाराष्ट्र भूगोलच्या येणाऱ्या भागामध्ये म्हणजेच महाराष्ट्र भूगोल भाग 20 मध्ये तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दे घेऊन आम्ही आलो आहोत. तुम्ही बघू शकतात, महाराष्ट्रातील हवामान अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा असा स्पर्धा परीक्षामधील लक्षामध्ये घ्या. उन्हाळा ऋतू, पावसाळा ऋतू, मान्सून परतीचा काळ व हिवाळा ऋतू या संदर्भात सविस्तररित्या माहिती व परीक्षेला या संदर्भात कोणते प्रश्न विचारले जातात, या संदर्भात कोणती माहिती आपल्याला पाठांतर करून ठेवायची, ही सर्व माहिती तुम्हाला महाराष्ट्र भूगोल भाग 20 मध्ये बघायला मिळणार आहे. अधिक माहितीसाठी आम्हाला व्हॉट्सअपला संपर्क करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. आपले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायलाही देखील विसरू नका. भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा, खेळ स्पर्धा परीक्षेचा, प्रवास भरतीचा.